नमस्कार, देवश्री किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण रविवार स्पेशल मिलेटच्या रेसिपीमध्ये foxtail millet म्हणजेच कांगराळ म्हणजेच राळे, तर मराठीमध्ये याला राळे म्हटलं जातं, काही ठिकाणी कांगराळं असं म्हटलं जातं किंवा काही ठिकाणी याला कंगणीसुद्धा म्हटलं जातं. तर या foxtail millet आज आपण डोसे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. करायला अगदी सोपे आहेत. या राळ्यापासून आपल्याला भरपूर प्रोटीन, व्हिटॅमिन, कॅल्शियम, कार्बोहायड्रेट असे भरपूर आपल्याला यातून पौष्टिक घटक मिळतात. राळे खाल्ल्यामुळे शरीराची मजबूती वाढते, हाडांची मजबूती वाढते, त्याचबरोबर राळ्यांमुळे भरपूर आपल्याला फायदा होतो. दर रविवारी मी तुम्हाला मिलेटची रेसिपी दाखवत असते, त्यामध्ये राळ्यापासून वेगवेगळ्या रेसिपी मी दाखवलेल्या आहेत. या अगोदर तुम्हाला मी राळ्याची स्मूदी किंवा राळ्याचा पुलाव आणि आज मी तुम्हाला राळ्यापासून मस्त असे डोसे कसे तयार करायचे ते दाखवणार आहे. करायला एकदम सोपे आहेत आणि ओरिजिनल पद्धतीने म्हणजेच राळे भिजवून ते नंतर त्याचं पीठ आंबवून अशा पद्धतीने मी तुम्हाला ही रेसिपी दाखवत आहे. कारण मिलेटची रेसिपी आपण जेव्हा करत असतो त्यावेळेस ते मिलेट साधारण सात ते आठ तास भिजवून घ्यावे लागतात, तरच मिलेटमधलं जे फायबर असतं ते रिलीज व्हायला सुरुवात होते आणि त्यामुळे आपल्याला भरपूर फायदा मिळतो. तर मिलेट खायला पाहिजे. तर आज मी तुम्हाला एकदम सोप्या आणि साध्या पद्धतीने आज मी डोसे कसे करायचे ते दाखवणार आहे. करायला एकदम सोपे आहेत आणि स्टेप बाय स्टेप डोसे बनवले तर एकदम मस्त आणि कुरकुरीत डोसे तयार होतात. या पद्धतीने जसे तुम्ही डाळ तांदळाचे डोसे तयार करतात तसेच राळ्याचे डोसे सुद्धा त्याच पद्धतीने तयार करायचे आहेत. करायला एकदम सोपे आणि मस्त रेसिपी आहे, नक्की करून पहा. तुम्हाला या मिलेटच्या रेसिपी कशा वाटतात ते कमेंट करून मला नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्हाला जर रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. इंस्टाग्रामची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्याचबरोबर या अगोदर मी खूप साऱ्या तुम्हाला मिलेटच्या रेसिपी दाखवलेल्या आहेत, त्यामध्ये नाचणी आणि हिरव्या मुगाचे डोसे कसे करायचे ते दाखवलेले आहे. ती रेसिपी सुद्धा एकदम मस्त आहे, ते डोसे सुद्धा एकदम मस्त होतात. आणि अशाच पद्धतीने आणखी काही रेसिपींची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही नक्की पहा. मस्त आणि सोप्या रेसिपी मी तुम्हाला मिलेटच्या दाखवत आहे. त्याचबरोबर या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर एक लाईक मात्र नक्की करा, त्यावरूनच आम्हाला नवीन काहीतरी करून दाखवण्याचा उत्साह येईल आणि नवीन काहीतरी तुम्हाला दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करू. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया.
राळ्याचे डोसे करण्यासाठी इथे मी तीन वाट्या राळे घेतलेले आहेत. तर असे न पॉलिश केलेले राळे आपल्याला मिळतात, कोणत्याही किराणा दुकानामध्ये आपल्याकडे राळे मिळतील. तीन वाट्या राळे घेतलेत आणि एक वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे आणि एक चमचा मेथी दाणे घेतलेले आहेत. तर जसे तांदळाचे डोसे आपण बनवतो अगदी तसेच आणि त्याच पद्धतीने आपल्याला हे डोसे बनवायचे आहेत. तर सुरुवातीला आपण राळे भिजवून घेऊया. त्याचबरोबर यामध्ये ही उडदाची डाळ घालायची आणि मेथी दाणे सुद्धा घालायचे आहेत आणि यामध्ये भरपूर पाणी घालून हे स्वच्छ फक्त दोन वेळा आपल्याला धुवून घ्यायचं आहे. दोन वेळा धुवून झाल्यानंतर आता यामध्ये आपल्याला भरपूर पाणी घालायचं आहे आणि पाणी घालून हे आपल्याला कमीत कमी सात ते आठ तास हे राळे आणि डाळ भिजवून घ्यायचे आहे किंवा तुम्ही रात्रभर भिजवून घेतली तरीही चालेल. जवळजवळ सहा ते सात तास झालेले आहेत. आपले डाळ आणि राळे चांगले भिजलेले आहेत, तुम्ही पाहू शकताय डाळ मस्त अशी फुललेली आहे. आता यातलं पाणी आपण वेगळं काढून घेऊयात. तर एका भांड्यामध्ये आपल्याला हे पाणी काढून घ्यायचं आहे. पाणी काढून झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे डाळ आणि राळे घालून घेऊया आणि मिक्सरवरती छान असे बारीक करून घेऊया. आपण डाळ आणि तांदूळ डोशांसाठी जसं बॅटर तयार करतो अगदी तसंच याचं बॅटर सुद्धा आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. आणि लागत असेल तर आपल्याला याच पाण्याचा यामध्ये वापर करायचा आहे, दुसरं पाणी घालायचं नाही. हे खूप पौष्टिक पाणी आहे, यातले जी पौष्टिक घटक असतात ते या पाण्यामध्ये उतरलेले असतात, त्यामुळे शक्यतो ते भिजवलेले पाणीच आपल्याला यामध्ये वापरायचं आहे. आता आपण हे छान बारीक करून घेऊयात. डाळ आणि राळे बारीक करून झाल्यानंतर एका मोठ्या आणि उंच खोलगट भांड्यामध्ये हे काढून घ्यायचं आहे, कारण आपण नॅचरल पद्धतीने डोसे बनवतो, यामध्ये इनो सोडा अजिबात वापरणार नाही. तर हे पीठ फर्मेंट करून आपण डोसे बनवणार आहोत. तर पीठ फर्मेंट होण्यासाठी असं मोठं भांडं लागतं. तर आता आपल्याला एक महत्त्वाची प्रोसेस करायची आहे, ते म्हणजे हे बॅटर आपल्याला हाताने थोडंसं फेटून घ्यायचं आहे, म्हणजेच हे छान फर्मेंट होतं आणि मस्त असे आपले डोसे सुद्धा तयार होतात. तर हे हाताने आपण थोडंसं असं फेटून घेऊयात. मस्त छान असं हे फेटून झाले. पीठ सुद्धा तुम्ही पाहू शकता, याची कन्सिस्टन्सी पाहू शकताय, खूप घट्टही नाही आणि खूप पातळ सुद्धा नाही, अशी कन्सिस्टन्सी याची ठेवायची आहे. आणि या पिठापासून तुम्ही डोसे, इडली, उत्ताप्पा किंवा आप्पे असे पदार्थ सगळे पदार्थ करू शकता तुम्ही. या बॅटरपासून तुम्हाला जवळजवळ पाच पदार्थ तुम्ही तयार करू शकता. हीच प्रोसेस वापरायची आहे आणि याच पद्धतीने आपल्याला हे सगळे पदार्थ सुद्धा करता येतात. आता व्यवस्थित हे फेटून झालेलं आहे. याच्यावरती झाकण ठेवून रात्रभरासाठी आपण हे फर्मेंट करण्यासाठी ठेवूया.
रात्रभर हे बॅटर मी छान फर्मेंट करून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकताय आपण जेव्हा बॅटर तयार केलं होतं त्यावेळेस किती बॅटर होतं आणि आता किती झाले, जवळजवळ तिप्पट हे बॅटर छान फुगलेलं आहे. आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपल्याला बॅटरची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यापुरतं अगदी दोन चमचे पाणी घालायचं आहे. सुरुवातीला अगदी थोडंसं दोन चमचे घालून याची बॅटरची कन्सिस्टन्सी पाहायची आहे आणि नंतर लागत असेल तर आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. मस्त असं बॅटर आपलं तयार झालेलं आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूयात. आता हे परत मिक्स करून घेऊयात. आता इथे आपलं हे डोसे करण्यासाठी बॅटर तयार झालेलं आहे. आपण हे थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया आणि सुरुवातीला आपण खोबऱ्याची चटणी तयार करून घेऊया. खोबऱ्याची चटणी करण्यासाठी इथे मी अर्धी वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे, त्याचे असे उभे काप करून घेतलेले आहेत. अर्धी वाटी डाळे घेतलेले आहेत, म्हणजे फुटाण्याची डाळ घेतलेली आहे आणि इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे, अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. जर तुम्हाला या चटणीमध्ये दही वापरायचं नसेल तर तुम्ही या दह्याच्या ऐवजी चिंच वापरू शकता किंवा लिंबू वापरू शकता. या पद्धतीने सुद्धा तुम्ही चटणी बनवू शकता. अर्धा चमचा साखर घेतलेली आहे, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे, दोन हिरव्या मिरच्या आणि चार छोट्या लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर आता आपण याची चटणी तयार करून घेऊया. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे सगळे पदार्थ मिक्स करून घेऊयात. कोथिंबीर भरपूर घालायची, दोन हिरव्या मिरच्या आणि चार लसूण पाकळ्या, चवीनुसार मीठ, थोडंसं जिरं, चवीनुसार साखर किंवा तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये, तुम्हाला जास्त गोडसर चटणी आवडत असेल तर जास्त साखर घातली तरी चालेल. आणि आता दही घालूयात आणि यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालूया आणि आता आपण याची मस्त अशी बारीक चटणी तयार करून घेऊया. मस्त अशी चटणी आपली तयार झालेली आहे. इथे मी ही चटणी थोडीशी घट्ट ठेवली कारण आपल्याला ही चटणी डोशाबरोबर खायची आहे. जर तुम्हाला इडली बरोबर खाण्यासाठी ही चटणी बनवायची असेल तर यामध्ये आणखी थोडंसं पाणी घालून ही चटणी तुम्ही पातळ करू शकता. तर आता आपण याचा तडका तयार करूयात. तडका पॅनमध्ये चमचाभर तेल गरम करून घ्यायचं. यामध्ये सुरुवातीला हिरवी मिरची घालूयात, जिरं घालूयात, कढीपत्ता घालूयात आणि थोडासा हिंग घालूयात आणि हा तडका आपण या चटणीवरती घालूयात. मस्त मस्त अशी खमंग खोबऱ्याची चटणी आपली तयार झाली. आता आपण डोसे करायला घेऊयात. सुरुवातीला तव्याला थोडंसं तेल लावून घेऊया आणि एका सुती कपड्याने आपल्याला हे तेल पूर्ण पुसून घ्यायचं आहे, तरच आपला डोसा खूप छान होईल. आता आपण याच्यावरती डोसे करून घेऊयात. मधोमध बॅटर घालायचं आणि हा चमचा एकसारखा फिरवत राहायचं, म्हणजे डोसा व्यवस्थित पसरला जातो आणि बॅटर एका ठिकाणी राहत नाही, चहू बाजूने तव्यामध्ये असं व्यवस्थित पसरलं जातं आणि मस्त असा खरपूस डोसा हा भाजून घेऊयात. सुरुवातीला वरून थोडंसं तेल घालायचं आहे. डोसा सुकल्यानंतर आपल्याला याच्या वरून थोडंसं तेल घालायचं आहे आणि बाजूने सुद्धा थोडंसं तेल घालायचं आहे. आणि याच्या मधोमध थोडासा लालसर रंग झाला की आपल्याला हा डोसा पलटून घ्यायचा आहे. तवा असा चहू बाजूने फिरवून तुम्ही हा डोसा भाजून घ्या, म्हणजे चहू बाजूने छान भाजला जातो. आणि तुम्ही पाहू शकताय डोसा भाजल्यानंतर याच्या कडा आपोआप उचलायला लागतात. तर अशा पद्धतीने आपण मस्त असे हे डोसे करून घेऊयात. तर हा डोसा दुसऱ्या बाजूने सुद्धा थोडासा भाजून घेऊया. मस्त रंग आलाय, तुम्ही पाहू शकताय. तुम्हाला विश्वास सुद्धा बसणार नाही की हा डोसा मिलेटचा आहे, हा डोसा राळ्याचा आहे. तर एवढा मस्त असा हा डोसा तयार होतो, एकदम पौष्टिक आणि खायला हलका फुलका आहे. तर या पद्धतीने तुम्ही डोसे तयार करून घेऊ शकता. हा डोसा तुम्ही तुम्हाला हवा असेल तर तुम्ही बटाट्याच्या भाजीबरोबर खाऊ शकता, नाहीतर अशा पद्धतीने तुम्ही चटणी करून सुद्धा खाऊ शकता. एकदम मस्त असे कुरकुरीत एकदम क्रिस्पी असे डोसे आपले तयार होतात. तर आपण हा एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि अशाच पद्धतीने आपण बाकीचे डोसे सुद्धा करून घेऊया. बॅटर जेव्हा आपण तव्यावरती सोडतो त्यावेळेस एकदम बारीक असा गॅस ठेवायचा आहे, म्हणजे डोशाचं बॅटर आहे ते एक गोळा होत नाही. तर तवा खूप जर गरम असेल तर हे डोस्याचं बॅटर आहे ते चमच्याला चिटकून परत येतं किंवा गोळा होतं. तर अशा पद्धतीने तवा थोडासा मीडियम गरम असताना आपल्याला हा डोसा करून घ्यायचा आहे. आता वरून थोडंसं तेल लावून हा डोसा सुद्धा पहिला डोसा भाजला तसा क्रिस्पी भाजून घेऊयात. मस्त असे क्रिस्पी कुरकुरीत चविष्ट त्याचबरोबर पौष्टिक असे foxtail millet dosa आपला तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता एकदम एकदम कुरकुरीत असे हे डोसे तयार झालेले आहेत.
खायला तर एकदम मस्तच लागतात, त्याचबरोबर यातून आपल्याला भरपूर पौष्टिक घटक मिळतात. पचायला एकदम हलके फुलके आहेत, ग्लुटन फ्री आहेत. या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा. राळे हा पदार्थ शक्यतो आपल्या आहारामध्ये नसतो, पण त्याचा समावेश तुम्ही नक्की करून बघा. तुमच्या डाएट प्लॅन असेल तर त्यामध्ये ही रेसिपी तुम्ही नक्की सामील करून घ्या. एकदम पौष्टिक मस्त चटपटीत अशी ही रेसिपी आहे. तुम्हाला नेहमी नेहमी जर थालीपीठ किंवा भाकरी राळ्याची खाऊ वाटत नसेल तर या पद्धतीने तुम्ही डोसे नक्की करून पहा. एकदम मस्त आणि सोपी रेसिपी आहे. त्याचबरोबर चटपटीत अशी खोबऱ्याची चटणी सुद्धा तयार झालेली आहे. करायला एकदम सोपी आहे, चवीला एकदम भन्नाट लागते. ही मिलेटची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरतीही क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी त्याचबरोबर मिलेटच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.